नागपूर खंडपीठाच्या इमारतीत बॉम्ब ठेवल्याचा फोन आला. न्यायालय परिसरात बॉम्ब शोधण्यासाठी सुरक्षा यंत्रणांची धावपळ झाल्याचं पाहायला मिळत आहे. काहीच न सापडल्यानं फोन अफवा असल्याचं समोर आलेलं आहे. त्याचबरोबर अफवा पसरवणारा व्यक्ती ओमप्रकाश वासवाणी पोलिसांच्या सध्या ताब्यात आहे. बहिणीच्या हुंडाबळी प्रकरणात न्याय न मिळाल्यानं त्यानं हे पाऊल उचलल्याची कबुली दिली आहे. आरोपी उच्च शिक्षित असून एका कंपनीत चांगल्या पदावर आहे. दरम्यान नागपूर खंडपीठाच्या इमारतीत बॉम्ब ठेवल्याचा फोन आला आणि न्यायालय परिसरात बॉम्ब शोधण्यासाठी सुरक्षा यंत्रणांनी धावपळ केली. काहीच न सापडल्यानं हा फोन फेक असल्याचं समोर आलं, अफवा असल्याचं समोर आलं आणि त्यानंतर हा अफवा पसरवणारा व्यक्ती ओम प्रकाश वासवाणी सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. बहिणीच्या हुंडाबळी प्रकरणानंतर न्याय न मिळाल्यानंतर त्यानं हे पाऊल उचललं आणि त्यानंतर त्यानं पोलिसांना या संदर्भात सगळी कबुली दिली आहे.